आओ, हे बघा चिकनी. तर आता आमचा अवतार खूप बेकार झाला आहे. आम्हाला ब्राईडची ब्राईडचे वडील पिकअप करायला आले आहेत सावंत. तर आता आम्ही चाललो आहे ब्राईडच्या घरी. मेक मेकअप तर उद्या करायचा आहे, पण आम्ही आदल्या दिवशी चाललो आहे. पाच वाजले आहे. अवतार खूप खराब झाला आहे. ऊन पण भरपूर आहे.
मला पण आवडतं.
माझं तर काय काम नाही, मी फक्त
मी माझ्या माहिती का दहा वर्षा मुलीला सोडत नाही.
हा ना, आणि गरज
त्यांनी ड्रायर लावून, त्यांनी ड्रायर पकड, तुम्ही ब्रश दे.
गरज लागते आपल्याला.
मी
एक कळतं, मुलगी असेल ना की गरज लागेलच लागते.
तो माहिती हा ना, हा जो गुण आहे ना, हा फक्त मुल- आपल्या ब्युटिशियन मध्येच आहे हा. मी प्रत्येक ब्युटिशियनला ऑब्झर्व केलं, प्रत्येक माणूस सांगत असला बघा तुमच्या तुम्ही असं कधी केलं का? सांगते, मदतनीस सांगते. जेव्हा तो गुण आपल्या अंगात गेला ना, आता हिला आता हिने तुम्ही चिटकून आली एवढं नाही का, त्यानंतर मग काय केलं
जास्त एक्साइटमेंट झाला.
माझी बहीण नाही. तू विचार कर, ह्या लोकांच्या इथं आहे ना आपल्या डोक्यावर काय सांगतोय का?
मेरे इधर है.
आपला चांगला आहे टाइमपास.
सन कंपनी के रिपेयरिंग होते हैं.
कोयता आहे कोयता. काय घ्यायचंय काजल? किसके सिर में डालना है?
इससे इससे मैं मेकअप करूंगी.
हे सगळं शेतातले
मारेगा.
के जगह पे.
सामान
हा ना, हा. हे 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 घरासाठीच लागतं ना?
ये आम काटने के लिए. अ, नहीं.
न- आम के लिए नहीं रहेगा रे, आम के लिए उल्टा रहता है.
अहो, हे आहे ना, माझ्या घरी आहे ना हे.
हाँ, अरे तुला नाही का माहिती आपल्या खाली सब्जियों के.
अरे हा, पण हे
जास्त काम असतं ना त्याच्यावर.
अच्छा.
मोठ्या मोठ्या मच्छर हे बघ.
काय ते, हा चूल आहे चूल.
माझ्याकडे सुट्टे तर लई मोठा घोळ झालाय.
इतना बड़ा नहीं रहता.
ये डोंगर के ऊपर है, वो नहीं.
हाँ, ये बाहर का करते होंगे रे वो ये साफ. और ये कैसे और थोड़ा सा टाइम के बाद है ना.
ये पीपल का पेड़ कितना सुंदर है.
हाँ ना, और थोड़े टाइम के बाद है ना अ, ये मार्केट बैठेगा.
मार्केट लगेगी. अभी धूप है तो कौन धूप में मरने को आए.
हाँ हाँ, तो ये हाँ ये इशू है समझे.
अभी गर्मी कम लग रहा है, देखो.
हाँ, कम लग रहा है.
नहाए होते तो इतनी भी गर्मी नहीं लगती.
हाँ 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 बराबर है. हाँ हाँ लग्न कन्फर्म होत आहे.
उद्या उद्या काय लग्न?
हां, मग आपल्याला एक मेकअप घरामध्ये होईल, दुसरा मेकअप हॉल हॉल.
मग आपल्याला
पण आता बघूया काय त्यांची सिच्युएशन वगैरे.
आता
थोडा माझ्या माझ्या भाषेचा गोंधळ येतो भरपूर. भाषेचा गोंधळ भरपूर येतो.
भाजी कशाला?
देख, इसमें से जीन निकलने वाला है.
अरे मँगोच आहे हे, हे मँगो आहे ना का ते फॅन्ट आहे
मँगो प्युअर आहे, माहिती नाही.
है ना?
मेरे को भी.
फोटो काढते.
हां थांबा काढते.
पण आता जरा चेहरा हे झाले ना.
सावंतवाडीमध्ये ब्रायडलच्या घरी आलो आहोत. या पोरींचा कारभार बघा काय चाललाय. आंबे तोडतात हे. नाही, फोटो सेशन चालले, आंबे नाही तोडत आहे, फक्त आम्ही ॲक्टिंग करतोय आंबे तोडण्याची आणि फोटो काढतोय.
एकच मिनिट.
पप्पाला दाखवायला तुझ्या.
तुझे को डर भी नहीं लगता बिल्कुल. क्यों, किस लिए के डरना?
किसी के लिए डरना.
किस लिए डरना?
हम्म. आता थोडं रे किधर है लीची?
तो वो लीची केला. इसको लीची केला बोलते.
अच्छा अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ
ये उसे बनाना आए हैं.
हाँ, तो अपन जो हमने खाया वो ना काजल.
कड़ी हाँ, कढीपत्ता.
कड़ी पत्ता थोड़ी है, कुछ भी मेरे को बोल रहे कड़ी पत्ता है.
असा दिसतो का?
हम्म.
त्याचा डुप्लिकेट. अजून आपल्याला रूम नाही ना भेटणार आता.
नाही, आपलं वांदच होणार आहे सगळ्या गोष्टींचा. पप्पाला दाखवायला तुझ्या.
तुझे को डर भी नहीं लगता बिल्कुल. क्यों, किस लिए के डरना?
किसी के लिए डरना.
किस लिए डरना? होते हैं ना उधर पे, मुझे लगा. कौन बोल रहा था ये बात ट्रेन में?
हम्म. हम्म. आता थोडं
कहाँ से आ गई हम लोग के साथ?
काजल पालना पालना हिला ना.
हेलो, ये मेरा पालना है, मेरे लिए.
पालना.
खूप बरा आहे.
सब नहीं अपने क्या हाँ.
आता तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान, खूप रिलॅक्स. म्हणजे असं म्हणजे इथे आल्या आल्यानंतर असं खरं फील झालं, म्हणजे एखादा वाडा,
आपला काहीतरी फायदा आहे इकडे.
एखादा वाडा बंगल्यामध्ये आम्ही आलो मस्तपैकी. मालवणमध्ये शांतता, एकदम रिलॅक्स, खूप सुंदर असं फील होतं इथे खरंच.
हम्म. आणि ते नवरीचं घर होतं ना, त्यामध्ये खूप म्हणजे खूप माणसं होते, त्यामुळे त्यांच्या बाजूला घरात दिलं. आणि हे घर एवढं शांत आहे आणि छान आहे ना, म्हणजे बंगला टाईपच आहे ह्यांचे.
सध्या ही आहे सावंतवाडीची मॉर्निंग. खूप छान असं वातावरण आहे बघा.
खूप छान.
काजल पण आता थोड्या वेळात आम्ही जाणार आहोत नवरीच्या घरी आणि नवरीच्या घरी जाऊन आम्ही मग आम्ही मेकअपसाठी डायरेक्ट हॉलवर जाणार आहोत नवरीसोबत. हे बघा, खूप सुंदर आहे असं वातावरण इथे. मला स्पेशली खूप आवडलं. दाखवते तुम्हाला काजूचं झाड, वरती काजू पण तुम्हाला दिसेल. हे बघा, तुम्हाला दाखवते मी कुठे गेलं काजू. हे बघा, हे बघा दिसला काजू. हां, ऋतुजा आली बघ गुलाब लावून. ऋतुजा, कसं वाटतंय तुला? आली एवढी थकून गेली आज मॉर्निंग, तुला कसं फील होतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
हम्म, फ्रेश वाटत.
सावंतवाडीची, हां, सावंतवाडीची मॉर्निंग आहे ना. आपण फर्स्ट टाइम आलो ना ह्या साईडला मालवणला, त्यामुळे आपण खूप एक्सायटेड आहोत, बरोबर?
हो. हम्म.
और ये पूरा हम लोग कॅप्चर करके लेके जाएंगे अपनी यादी. आम्हाला हा योगायोग आला आहे मेकअपच्या माध्यमातून. आम्हाला एक वेडिंग ऑर्डर भेटते आहे सावंतवाडीमध्ये, तर त्याच उद्देशाने आम्ही लोक इथे आलो आहोत. पण सकाळचे सध्या सात वाजले आहोत. आम्ही पाच वाजता उठलो, रेडी म्हणजे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि इकडे आता आम्ही जरा फिरायला आलो आहोत. आमची अजून एक फोर्थ पार्टनर ती आली नाही, ती सध्या फ्रेश होते, तिला वेळ लागतो. आणि पट
तिला खूप वेळ लागते इथे.
तर आम्ही रेडी झालो म्हणून म्हटलं आम्ही तर एक फेरफटका मॉर्निंगच्या वेळेसचा मारायला यावा. आणि खूप असं खूप सुंदर वाटते, वातावरण अतिशय उत्तम आहे, एकच नंबर. म्हणजे असं वाटत आहे की अजून दोन चार दिवस राहायला इथे भेटलं असतं ना, मस्त वाटलं असतं. पण काय करायचं, आपली जी ऑर्डर असते ते ऑर्डरला बरोबर एक दिवस आधी जावं लागतं आणि वेडिंगच्या दिवशी काम झाल्यानंतर आपल्याला निघावं लागतं, करना पडते.
दिन में मीन्स पहले उसको पहले एक खेत में उसको डाल के उगाया जाता है, फिर वो उतना भी इतना बड़ा हो जाएगा, फिर उसको उखाड़ा जाता है।
कितने साल में कितने बार?
उखाड़ के फिर एक खेत में पानी भर के फिर उसमें लगाया जाता है ए, एक एक
अच्छा, थोड़े थोड़े अ, अंतर पे है ना?
थोड़े थोड़े, हाँ हाँ, दो दो पेड़.
हम्म हम्म. और नीचे बहुत सारा पानी रहता है, बराबर ना?
हाँ, बहुत सारा.
मैंने एक दो एक दो वीडियो देखे थे ना, तो उसमें देखा था ऐसे, वो ऐसे बंच बांधते हैं, राइट ना?
हम्म, हाँ हाँ, बंच बांधने के बाद उसमें लगाते हैं खोल खोल के.
हम्म. अच्छा अच्छा, चला.
मुझे लगा आंटी तुम भी बैठी रही.
ते बघ, सूर्य किती सुंदर दिसतोय. हम्म हम्म. पण हे खूप कच्चे काजू आहेत बघा हे. हे बघा, काजू आहेत सगळे.
और मैं पक्की काजू.
हम्म. ये तो कौन सा काजू?
पक्की काजू.
ये पक्की काजू.
मेरे घर में सब मुझे काजू ही बोलते हैं.
हाँ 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 हाँ, काजल काजू, हाँ रे, हाँ बराबर. और हो गए रे, बट कैसे वो एकदम अंदर रहेंगे.
डोंगरात असणार ना.
और ए, देखना इधर से आगे पूरा जंगल लग रहा है ना?
हम्म,
इधर से आगे देखना पूरा जंगल लग रहा है. हाँ काजल, इसको क्या कहते हैं?
इसको कहते हैं पैरा.
ये इसका इस्तेमाल क्या होता है?
ये हम लोग का जैसे कि गाय वाय को खिलाने के लिए.
अच्छा. ये
ये धान का ही है, मुझे सही पता चला, धान का है ये. मतलब चावल की खेती हुई है.
अच्छा, तुझे अच्छा एक्सपीरियंस है रे.
चावल. मेरे को आता है ये सब हम लोग करते हैं.
अच्छा, तो गांव में थी तब यही सब करती थी क्या?
नहीं, खेती भी पढ़ाई भी करती थी, नाना के साथ खेत में जाया करती थी मैं.
अच्छा. इथं सावंतवाडीला आंबे एवढ्या जवळ भेटतात की आपल्याला काय काठीचा किंवा दगडाचा इस्तेमाल करण्याची गरजच नाही. डायरेक्ट आपण हाताने आंबे तोडू शकतो. मी आंबे आंबा तोडणार नाही, बट बघा एकदम हाताला आपण हाताने टच करू शकतो आपण. आऊ, हे बघा चीक निघालं थोडंसं. मी पण वास आहे ना एकदम फ्रेश आंब्याचा वास असतो ना तसा तसा सुगंध आला. वास नाही बोलायला पाहिजे, सुगंध नाही का? ओ my God, मी तोडणार नाही.
अरे.